पॅन इंडिया मूवीज ही टर्म जी आहे तुम्ही नक्कीच ऐकली असेल. आता वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधून वेगवेगळे सिनेमे येत आहेत की जे पॅन इंडिया लेवलवरती जे आहे ते रिलीज होत आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का बघा की महाराष्ट्रातील आपल्या मराठी भाषेचाही एक असा सिनेमा रिलीज झाला होता की जो सर्वात पहिला पॅन इंडिया मूवी होता. होय मित्रांनो, महाराष्ट्रानेही मराठी भाषेमध्येही आतापर्यंत एक चित्रपट रिलीज झालेला आहे जो की एक पॅन इंडिया मूवी होता. 2022 साली हर हर महादेव नावाचा एक सिनेमा रिलीज झाला होता बघा, जो की महाराष्ट्रातील मराठीतील पहिला Pan India movie होता. हा सिनेमा जो आहे बाजीप्रभू देशपांडे यांच्या आयुष्यावरती होता बघा. या सिनेमामध्ये शरद केळकर, त्यासोबत सुबोध भावे, अमृता खानविलकर, सायली संजीव यासारखे कलाकार जे आहेत ते दिसले होते. आणि तेव्हा या सिनेमाला मराठीसह हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नडा असे एकूण 5 भाषांमध्ये जे आहे ते रिलीज करण्यात आले होतं. आणि तेव्हा या सिनेमाचे बजेट 10 ते 15 कोटी होते. जे 10 ते 15 कोटीमध्ये मराठी इंडस्ट्रीनेही एक पॅन इंडिया मूवी दिला होता बघा. आणि तेव्हा या सिनेमाने लाईफटाईममध्ये जवळपास 25 कोटींचा आकडा जे आहे ते कमवला होता आणि एक हिट टॅग जे आहे या सिनेमाला भेटला होता. आणि त्यानंतरच सुबोध भावे यांनी मग वेगवेगळे इंटरव्ह्यूज तुम्ही त्यांचे बघितले असतील की ते म्हटले होते की यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारणार नाही, हे वक्तव्य त्यांनी दिलं होतं. तर तुम्हाला हा सिनेमा जो आहे हर हर महादेव याविषयी ही माहिती होती का नाही, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा.